नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार. विश्लेषणात्मक समुदाय संपर्कात आहे System.GURU.Markets. आम्ही कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करतो. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. तुम्ही संस्थेच्या प्रत्येक पॅरामीटरचा अभ्यासात काळजीपूर्वक विचार करू शकता. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Smith Douglas Homes Corp, ticker S D H C. हे पुनरावलोकन बारा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत वर्तमान माहिती वापरून केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Smith Douglas Homes Corp उपवर्गातील आहे. अकॉमोडेशन पन्नास कंपन्या मूल्यांकनात भाग घेतात आणि हे खूप प्रातिनिधिक आहे. व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय आपण पाहू. कंपनीसाठी निकाल आहे दहा पैकी सात पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. जर तुम्ही व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या बाजारपेठेत संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ गुण असल्याचे आपण पाहू. कंपनीसाठी सात पूर्णांक पाचच्या स्कोअर विरुद्ध Smith Douglas Homes. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Smith Douglas Homes आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही बारा महिन्याहून अधिक जाहिराती पाहतो. Smith Douglas Homes उणे चौतीस पूर्णांक सात टक्के बदल दर्शविला. दहा पूर्णांक चार टक्के वजा उपवर्गातील किमतीतील बदलांविरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Smith Douglas Homes Corp शून्य डॉलर सतरा सेंट अब्ज आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल तीनशे सात डॉलर अब्ज आहे. Smith Douglas Homes Corp तिचा हिस्सा शून्य पूर्णांक शून्य पाच पाच टक्के आहे आणि ती उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल शून्य डॉलर सात सेंट अब्ज अंदाजे आहे. त्र्याऐंशी डॉलर अब्ज उपवर्गाच्या ताळेबंद भांडवलासह. Smith Douglas Homes शून्य पूर्णांक शून्य आठ आठ टक्के वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या व्यापलेल्या शेअर्सची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू. Share Smith Douglas Homes Corp stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक शून्य पाच पाच टक्के आहे. ताळेबंद भांडवल शून्य पूर्णांक शून्य आठ आठ टक्के आहे.
हे बाजार मूल्याच्या वाट्यापेक्षा साठ टक्के अधिक आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले एक पॉइंट. संस्थेचे कर्ज दायित्व पॉइंट शून्य शून्य सहा अब्ज इतके आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज भांडवलाच्या आठ पूर्णांक सहा टक्के आहे. कंपनीच्या कर्जावर परिणाम खूप चांगले दोन गुण. कंपनीच्या स्टॉकची किंमत ते नफा शिल्लक दहा पूर्णांक पाच आहे. उपश्रेणीसाठी सरासरी एकवीस पूर्णांक नऊ आहे आणि उपवर्गासाठी सरासरीपेक्षा हे बावन्न टक्के कमी आहे. उपश्रेणीतील संघटनांच्या तुलनेत बाजारभावाच्या निर्देशकांचे त्याच्या नफ्याचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा सोळा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यात भविष्यातील कमाई पंधरा डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे, जे सध्याच्या आकडेवारीपेक्षा चार पूर्णांक नऊ टक्के कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे महसूल शिल्लक मूल्य शून्य पूर्णांक दोन आहे. उपश्रेणी दोन मधील सरासरी, जी उपवर्गापेक्षा नव्वद टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत महसूल निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल नऊशे ऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल नऊशे तीस डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. हे आताच्या तुलनेत पाच टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. विक्री मार्जिन एक पूर्णांक सात टक्के आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी नऊ पूर्णांक तीन टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सात पूर्णांक सहा टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक शून्य आठ चार टक्के आहे, जे बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा त्रेपन्न टक्के जास्त आहे. आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या बाजारभावातील असमतोल दर्शवते. Smith Douglas Homes Corp त्याऐवजी कमी लेखण्याच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम तीनशे पासष्ट डॉलर हजार आहे आणि उपश्रेणीसाठी ते पाचशे छप्पन्न हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक चौतीस पूर्णांक चार टक्के आहे.
उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफा चौतीस पूर्णांक सहा हजार डॉलर्स आहे. पंचवीस पूर्णांक चार हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक छत्तीस टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कंपनी कर्मचारी विक्रीचा हिस्सा दोन हजार एकशे अकरा हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये दोनशे चौऱ्याहत्तर हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सहाशे सत्तर टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी विक्रीचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपश्रेणी सरासरी तीन पूर्णांक नऊ टक्क्यांच्या तुलनेत कमी केलेले शेअर्स सहा पूर्णांक सात टक्के आहे. हे संभाव्य लहान पेरण्याच्या जोखमीचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी बेचाळीस टक्के पातळी दर्शवते. Smith Douglas Homes Corp. उपवर्गासाठी रसी पातळी चौदा एक्केचाळीस टक्के आहे. संभाव्यतः उपश्रेणीच्या सिक्युरिटीजचे मूल्य कंपनीच्या समभागांप्रमाणेच केले जाते. Smith Douglas Homes कंपनीच्या शेअर्सचे वास्तविक मूल्य अंदाजे अठरा डॉलर चौऱ्याहत्तर सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे वीस डॉलर एकोणचाळीस सेंट आहे. वास्तविक अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे नऊ टक्के आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित Smith Douglas Homes माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर अठरा डॉलर पंचाहत्तर सेंट वर ओपन बाय ऑर्डर. कंपनीला तुलनेने उच्च रेटिंग मिळाल्यामुळे करार उघडला गेला. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन दृष्टिकोनावर आधारित होते. रकीमच्या निर्देशांक एकवीस पूर्णांक चार दोन वर नफा घ्या.
स्टॉप लॉस सोळा पूर्णांक शून्य आठ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात ऑर्डर बारा मे दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंगच्या शेवटी आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर टी एल एम ई शिल्लक विक्री व्यवहार असेल. या चॅनेलवर बॅलेन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर सध्याच्या किमतीवर निश्चित केली आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets, तुम्ही सर्व खरोखरच सर्वोत्तम प्रेक्षक आहात.